नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त आरजे अक्षय आणि कोकण दौरा सध्या सुरू आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दौरे करायचे आहेत आणि त्यापैकीच कोकणामध्ये मी आता आलेलो आहे. कांदळगावचा व्लॉग तर तुम्ही पाहिलेला असेलच आणि आता दुसरा व्लॉगसाठी मी धामापूर या गावामध्ये आलोय. मुक्काम पोस्ट धामापूर, कुडाळ आणि मालवण याचा जाणारा जो रोड आहे त्या रोडच्या मधामध्ये धामापूर नावाचं हे गाव आहे. खूप छोटं गाव आहे, खूप कमी लोकसंख्या आहे आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की गावामध्ये ज्यावेळी मी आता आलो त्यावेळी कुठल्याच सिमला इथं नेटवर्क नाही आहे. माझ्याकडे जिओ आणि एअरटेल आहे. मला ना खूप गोची निर्माण झाली, कारण कोणाला फोन लावायचा होता तर लावूच शकत नाहीये. फक्त बी एस एन एल हा एकमेव टॉवर इथं चालतो ना, जो की आपल्याकडे नाही आहे. सो कधी तुम्ही इकडे आलात ना तर B S N L SIM card जर असाल तर तुमची खूप चांदी आहे, नाहीतर मग खूप प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागू शकतो. खैर, आपल्याला मात्र आता हे गाव एक्सप्लोअर करायचं आहे. खूप छोटं गाव असल्यामुळं कदाचित लवकर पटकन होईल. तिकडे एक मस्त तलाव पण आहे, तिकडे मंदिर पण आहे, ते पण एक्सप्लोअर करायचं आहे. आणि या गावातली एक खूप भारी व्यक्ती आहे जी सध्या सिनेमासृष्टीमध्ये ना खूप मोठं नाव कमवते आहे. कान्स सिनेमाच्या रेड कार्पेटवर सुद्धा ती जाऊन आली आहे. तर त्यांच्याबद्दल पण काही माहिती मिळते का बघूया. तर चला मग मस्त बुलेट काढूया आणि निघूया गावामध्ये सैर फटका मारण्यासाठी. धामापूरमध्ये आत मी एंटर झालो आणि एंटर झाल्यानंतर आतमध्ये एक छोटा रोड आहे जो गावामध्ये जातो, हाच तो रोड आहे. आणि या गावामध्ये ना इतकी हिरवळ आहे, सगळीकडे झाडच झाड आहेत आणि चारी बाजूने डोंगर आहेत आणि त्याच्यामध्येही छोटी छोटी घरं वसलेली आहेत. तर बघूया आपण इकडे काही लोक दिसतात, त्यांना आपण विचारू की या गावाबद्दलची माहिती त्यांच्याकडून एकदम इत्थंभूत माहिती घेऊ. धामापूरमध्ये आता मी आलोय तर, आणि आल्यानंतर ना मला एक इथं काका भेटले जे खूप जुने दिसत आहेत, म्हणजे यांना खूप माहिती असेल आपल्या या गावामधली. काका, तुमचं नाव सांगा ना मला.
महादेव लक्ष्मण नाईक.
महादेव नाईक सर.
हां,
हा, तर काका कधीपासून राहताय तुम्ही या गावामध्ये?
तरी आता साठ वर्ष झाली.
साठ वर्ष झाली, क्या बात है.
हो.
आणि काय करता तुम्ही?
आम्ही हे असे कुलमजुरी.
मजुरी करता. ही शेती तुमची आहे?
हो, हे आमच्या भावांची आहे, चुलत भावांची.
चुलत भावाची शेती आहे. आणि काय लावलंय या शेतामध्ये? म्हणजे भात आहे.
भात लावलेले.
हा कुठल्या प्रकारचा भात असतो हा?
ह्या भात म्हणजे असं गावठी, म्हणजे हे श- आपलं शिर्डी वालय, असे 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 प्रकार आहेत.
हा, हे भात म्हणजे तुम्ही स्वतःसाठी लावता की काय विकता बाहेर?
हा, स्व स्वतःसाठी स्वतःसाठी.
याचं विक्री नाही करत?
नाही नाही नाही.
आणि मग फक्त शेतीच तुमचा व्यवसाय की अजून काय व्यवसाय?
अजून आहे ना ते इंजिन वगैरे रिपेरिंग करतात भाऊ.
कसले इंजिन रिपेअर करता?
हे टू व्हीलर.
टू व्हीलरचे.
हां, चालेल.
अच्छा, म्हणजे गॅरेज आहे तुमचं. आणि तुमचं वय किती आहे काका?
माझं आता साठ साठ होऊन गेले.
साठ साठ होऊन गेले काय?
हां.
अच्छा अच्छा. आणि तरी पण तुम्ही काम वगैरे करताय.
हो, अजून परत करतो.
जी झाडं दिसत आहेत ही झाडं कशाची आहेत?
हां, हे नारळाची, नारळ.
ही नारळाची आहेत. आणि ती ही मोठी पोपळी, त्याला म्हणजे सुपारी, त्याचा काय उपयोग होतो म्हणजे विकता वगैरे?
हा, ती पोपळी पोपळी बेडे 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 म्हणजे सुपारी म्हणतो. हा, हो, सुपारी विकतो.
अच्छा, गायी पण दिसतात त्या तुमच्याच गायी आहेत का?
हा, आमच्या भावांचे आहेत, ते शेजाऱ्यांचे आहेत.
अच्छा, भारी आहे तुमचं गाव, म्हणजे पूर्ण हिरवळ आहे, ऑक्सिजन पूर्ण एकदम फ्रेश आहे, तलाव पण आहे तुमच्या गावामध्ये, मस्त आहे.
हां.
अजून एक इकडे मला काका भेटले आणि त्यांना पण आपण विचारूया की त्यांच्या गावाबद्दलचा काही नॉलेज आहे त्यांचं, म्हणजे गावाबद्दल त्यांची अधिक माहिती काय आहे हे पण आपण त्यांना विचारूया. काका, तुमचं नाव सांगा ना.
पुंडलिक सखाराम सुतार.
पुंडलिक सुतार सर. हा, आणि तुम्ही कधीपासून राहता इथे?
हां. जन्मापासून म्हणजे आता साठ पासष्ट वर्ष झाली ते.
साठ पासष्ट वर्ष झाली. आणि तुम्ही काय करता?
मिस्त्री काम.
म्हणजे कसले मिस्त्री?
सुतार सुतार काम.
सुतार काम. अच्छा.
सुतार सुतार.
आणि मग इकडे दररोज तुमची कामं चालू असतात का पण सुतार कामचे?
हो, चालू हो.
आणि मग तुम्हाला इतकी कामं मिळतात, एवढी सुतार कामं?
नाही आणि बरीच लोकं असतात आणि ते भावकी वगैरे आहे ना, त्याच्यामुळे ते असे थोडे थोडे तुम्हाला मिळतं.
हा, अच्छा. आणि तुम्ही कधी शहरात राहायला गेलाय?
शहरात वगैरे मुंबईला वगैरे जाऊन वगैरे येतो.
कधी राहायला गेलाय कायमचा कामाला वगैरे?
कायमचं असं नाही. नाही नाही थोडे दिवस होता.
अच्छा. आणि तुमच्या गावातली बरीच लोक मुंबईला वगैरे असतील ना?
हो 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 बरेच आहे, बरेच
तुम्ही ज्यावेळी मुंबईमध्ये गेला होता कधी असं फिरायला वगैरे किंवा काही काळ असतो, तर मुंबई चांगली वाटली की गाव चांगलं वाटलं?
आहे. तसं बघितलं तर गाव बरं आणि मुंबई बरी असे वाटायला लागले. <laughs> काय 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 नाही, इथे तसं काम असतं, तिकडे काम असतं, असं त्याच्यामुळे काय असा फरक असं काय.
का असं का असं का? तरी पण शेवटी गाव ते गाव, खरं आहे की नाही?
हो, गाव ते हो हो.
धामापूरमध्ये येऊन मस्त गप्पा तर आपण मारलेल्या आहेत आणि आपल्यासोबत सुतार सर आहेत, तर त्यांना ना आपल्या गिफ्ट पार्टनर कडून आपण त्यांना गिफ्ट देऊया. क्षीरसागर यांचे साताऱ्याचे कंदी पेढे यांच्याकडून ना आपण त्यांना पेढे देऊयात. हे काका तुमच्यासाठी. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर वर्षा तलवारे मॅम या स्किन स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत आणि त्यांनी हे हँडमेड सोप आहे त्यांचे, त्या आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून हा काळावाला जो साबण आहे तो केसांसाठी आहे आणि हा पांढरावाला जो साबण आहे तो आपल्या स्किनसाठी आहे.
हं.
तर हेही गिफ्ट त्यांना मिळतंय. सर, हे पण तुमच्यासाठी गिफ्ट आहे. सो मस्त मजा करूयात आणि पुढे जाऊयात आपण. गावामध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या पण आपण एक्सप्लोर करूयात. तर धामापूर गावामध्ये फिरताना अजून एक गोष्ट लक्षात आली की इथली बरीचशी जी घरं आहेत ना ती बंद आहेत. आणि मी विचारलं लोकांना की ही घरं बंद काय आहेत, इतकी मोठी घरं आहेत मग बंद काय आहेत? तर मला असं समजलं की इथली बरीच लोकं आहेत ना ती मुंबईत कामाला आहेत. म्हणजे कोकणामध्ये प्रत्येक घरातला एक तरी माणूस मुंबईत कामाला असतो आणि ते फक्त दिवाळीत किंवा मोस्टली गणपतीत ते गावाकडे येतात. तेवढेच काही ती चार पाच दिवस असतात ते आपल्या गावामध्ये स्पेंड करतात. हे देखील एक डबल मजली घर आहे, म्हणजे डबल माळ्याचं घर. आता आपल्याकडे स्लॅब वगैरे असतात, पहिले कसं असायचं की मध्ये हे असे लाकडाचे गज टाकलेले असायचे आणि याच्यावरच मग दुसरा मजला केलेला जायचा. तशी ही चिऱ्यांमध्ये बांधलेली म्हणजे घर आहे ती. इकडे चिरा नावाचा एक प्रकार आहे दगडाचा, तर त्याच्यामध्ये हे भक्कमपणे बांधलं गेलेलं घर आहे. आणि वर याचं जे म्हणजे स्लॅब म्हणूया याला, तर हा जो टाकलाय ते लाकडी बीम वापरून वर परत लाकडाचं आवरण ठेवून तिकडे मग एक मजला तयार केला जातो आणि वर पण घर निर्माण केलं जातं. तर हे खूप जुनं घर दिसतंय, जवळपास हे सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचं घर असेल. आणि काल मी सांगितल्याप्रमाणे जे कांदळगावच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की प्रत्येक गावात प्रत्येक घरासमोर एक तुळशीचं वृंदावन हे नक्की असतं. इथले जे प्रथा आहेत ना त्या खूप भारी आहेत, म्हणजे संस्कृती कोकणातल्या गावांनी खूप जपली आहे. काकू सांगतायत की प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती आणि तुळशी हे कंपल्सरी आहे आणि विहीर पण कंपल्सरी आहे. तर खूप भारी आहे गाव. तुम्ही कधी आलात ना तर नक्की या गावामध्ये येऊन थोडा टाइम स्पेंड करू शकता, तुम्हाला भारी वाटेल. तर धामापूर गावामधून मी फेरफटका मारतोय. खूप असे छोटे छोटे इथं रस्ते आहेत आणि कोंबड्यांचा आरवण्याचा आवाज पण येतोय. मस्त हिरवळ आहे, थोडं ऊन पडलंय, आता संध्याकाळचा हा टाइम आहे. आणि इथली जी छोटी छोटी घरं दिसतात तुम्हाला, तर त्या घरांबद्दलच आपण थोडी माहिती घेऊया. तिकडे एक घर दिसतंय आणि इकडे काकू पण थांबलेले आहेत, तर काकूंशी आपण चर्चा करूया. इकडे या ना काकू, पुढे या ना. तुमचं नाव सांगा ना काकू.
निशांत नंदकिशोर गावडे.
गावडे काकू आहेत ह्या. आणि कधीपासून राहताय तुम्ही या गावात?
आम्ही मला आता पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्ष झाली.
हो हो हो.
आणि मग तुमचं माहेर कुठलं आहे?
घोडगे नवडे.
किती किलोमीटर आहे इथून?
बाई पंच्याहत्तर रुपये लागतात आता, किती किलोमीटर असं ते बाई. <laughs> हो हो हो.
म्हणजे शं-, शंभरच्या वर किलोमीटर आहे. कुठला तालुका येतो तो?
तो मा- कुडाळ तालुका येतो आणि आपलं मालवण तालुका.
अच्छा, म्हणजे फक्त तालुका जवळच आहे की मग तुमचा तालुका?
हो, तालुका जवळ, कुडाळ जवळ आता. हो.
अच्छा अच्छा. आणि मग इकडे तुम्ही काय करताय, काम वगैरे करता की घरात घरीच असता?
इकडे आम्ही थो- ना, अगोदर आमचे मिस्टर होते, आमचे सासरे होते, तर शेती बीती करू.
हा.
आता म- शे- म- हे पण सासरे पण नाही, मिस्टर पण नाही, तर आता शेती बीती कमी कर- करतो, पण थोडी करतो.
हम्म. मग तुमची मुलं वगैरे
माझ्या मुलांची लग्न झाली.
म्हणजे आहेत ना सोबत?
नाही, इथे नाही, मुंबईला आहेत. एक फक्त नात आहे माझ्या बरोबर इथे.
कसं काय राहता मग एकटे इथंच?
त्यात काय आहे, सवय आहे, आजूबाजूवाले आहेत ना सगळे.
अच्छा. आणि नात म्हणजे मोठ्या मुलाची मुलगी राहते.
ती बघा, हा मोठ्या मुलगी आहे ते, ती आता नवीला आहे.
इकडे इकडे तू पण इकडे इकडे थांब. अच्छा, तुझं नाव सांग मला काय?
अंतरी हरिपालम.
तू कितवीला आहेस?
नववीला आहे.
तुला तू मुंबईत नाही राहत का?
नाही रे.
अशी दिवाळीला वगैरे जाते.
अच्छा, तुला गावातच आवडतं.
हो.
<laughs>
मग तुझे भाऊ वगैरे असतील ना, भाऊ बहीण काय?
नाही, मी एकटीच आहे.
एकटीच आहे.
एकटीच आहे?
हो.
हो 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 हो.
अच्छा, मग फक्त आई बाबा तर राहतात. तुला आजी सोबत राहायला चांगलं वाटतं?
हो, आजी आजोबांसोबत राहायला चांगलं वाटतं.
अच्छा. आणि कितवी शाळा कुठे आहे तुझी?
काळशाला आहे.
काशी हायस्कूल.
काळशा हायस्कूल आहे.
आणि मग काकू तुम्ही मग तुमचं काम काय असतं पण मग आता तुम्ही काय, तुम्हाला तिकडून पैसे पाठवतात?
आम्ही आता ह्या न- पैसे बिशे तसं काय नाही.
हा,
आम्ही आता शेतीचं काम झालं, आता आमच्या वर डोंगर आहे, डोंगराला आमचे काजी आहे, ते आता बेनणार, मग ते काजू लागणार, मग ते काजू जाऊन आणणार, विकणार, असा व्यवसाय करतो.
तुम्ही स्वतःच करता सगळे अगदी पहिल्यापासून?
हो हो, स्वतः स्वतः पहिल्यापासून पहिल्यापासून स्वतः स्वतः करतो.
हे एक ना खूप भारी आहे म्हणजे.
आता ते बघा, ते सुपाऱ्याची झाडा, ते का ते त्या झाडाक लागते, ते काढलं, ती का वेचून आता शिवून वरती टाकलं ते बघा.
हा हा, ते वर टाकलं ते
हा, ते आता ते सुकणार, मग ते विकणार, असं काय नाही काय.
ते कुठे विकता?
ते कुडाळला.
अच्छा. आणि ही जी घरं आहेत ही जुनी घरं आहेत ही.
हा, जुनी जुनी जुनी.
हा, तर इथं सुद्धा इथं पण हे ठेवलेलं हे सगळ्या सुपारीच आहेत ना?
हो हो, होय, सुपारी सुपारी सुपारी.
हे कुठं विकता पण तुम्ही?
हे बघ, हे सुपारी झाड आहे इथं बघा, हे सुपारीचं झाड.
हे सुपारीचं झाड आहे.
ते माडाचं झाड.
वर इथं सुपाऱ्या पण इथं ठेवलेल्या आहेत, ह्या वाळ्यात घालण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आणि हे जे झाड आहे ते काकू सुपारीचं झाड आहे.
हा, हे सुपर आहे ते माडा.
तुमच्याकडे तुमच्याकडे असे किती झाड आहेत?
माझ्याकडे काहीतरी वीस पंचवीस आहे.
वीस पंचवीस झाड आहेत. आणि मग किती सुपाऱ्या लागतात?
होय होय होय. त्याला काय एक- एकदाच असा ह्याच्याबरोबर मिर मिरगा बरोबर एक शिफ्ट येणार,
वर्षासोबत येतं.
हा,
एक दोन शिफ्ट येणार, नंतर वर्षभर काही नाही.
अच्छा, एकदाच.
एकदाच एकदाच एकदाच.
आता किती मिळतं पण याच्यामधून पैसे असे?
तरी पैसे आता तीनशे रुपये चारशे रुपये किलो असतात.
अच्छा, पण चांगलं म्हणजे मिळतात ना पैसे तुम्हाला?
हो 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 हो.
मग ठीक आहे ना, एकदाच पण काहीतरी मिळतात, पण मिळतात.
हा थोडं. हो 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 हो.
आणि तुमच्याकडे हे कोंबड्या वगैरे दिसत आहे स्वतः तुमच्यात?
हो, आमचे.
होय होय होय, आपले आपलेच आहे.
अच्छा, मग त्याचे काही अंडी वगैरे तुम्ही हे करताय?
अंडे असे काय ना, आपण आपण का घरात काढले तर चार खायची, नाही तर आपण ते पिल्ला बिल्ला काढायचे ठेवून असं करायचं.
हा? अच्छा,
विकणे विकण्याविषयी आमचं नाही.
आणि तुझं जे शाळा आहे, आता तू नववीत आहेस, पुढच्या वर्षी दहावीत असशील, तर तुला काय आवडतं, म्हणजे कुठला विषय आवडतो तुला?
हो. हो. मला विज्ञान.
विज्ञान आवडतं.
हो, विज्ञान आणि मराठी आवडतं.
अं, मराठी पण आवडते. अं, एखादी मराठीतली कविता तुला आठवते?
ना.
नाही आठवते?
नाही.
काय मग मराठीमधलं काय आठवतं तुला रिसेंटली शिकलेलं?
अ, सर शिकवतात ते कळतात.
अच्छा, तेवढंच तुला आठवतं फक्त.
हो.
आणि विज्ञान का आवडतं तुला?
विज्ञान वेगवेगळं ऐकायला येतं, वेगळं वेगळं शिकायला येतं विज्ञानामध्ये.
हा. अच्छा अच्छा, मग तुला नंतर काय करायचं दहावी झाल्यानंतर?
अजून माहीत नाही.
तरी तुला काय आवडतं, म्हणजे काय बनायला आवडतं? Doctor, engineer, actor?
अ, शेतकरी.
नंतर आता ठरवू.
शेतकरी.
हा.
क्या बात आहे. पहिल्यांदा मी कुठेतरी गेलोय आणि मला ना ते पण मुलीनं मला सांगितलं की मला शेतकरी बनायचंय. एक नंबर, हे आन्सर ना सगळ्यात भारी आहे. शेतकरी. आता आजी पण सगळ्या शेती वेती करते ना, तर मग शेती सगळ्यात भारी आहे. तुला माहिती आहे काय, मी पण पंधरा वर्ष जॉब करायचो आतापर्यंत. मी गावात राहायचो पहिले आणि नंतर मी गाव सोडून शहरात जायचो, म्हणजे राहायचो. पण मला आत्ता समजलं की गावच आपलं बरं आहे. त्याच्यामुळे ना अख्खे महाराष्ट्रातली सगळी गावं फिरतोय. तुमचं पण गाव त्यासाठीच फिरायलोय, त्यामुळे गाव सगळ्यात भारी आहे, लक्षात ठेव. तुला ना ऑल the best. आणि तुला काय गुरु डायरेक्ट तुमची आजी आहेच, बरोबर आहे ना?
Thank you, thank you, thank you.
चलो, एक नंबर इथले लोक आहेत आणि इथलं वातावरण पण एक नंबर आहे आणि गाव पण एक नंबर आहे. ही जी मुलं आहेत ही इथलीच आहेत का गल्लीतली?
हो, ही इकडे आपली जवळचीच आहे.
ते नाव काय रे तुझं? तुझं नाव काय ग? हा?
संपूर्ण सांग.
स्वरा. स्वरा संतोष मराठे.
स्वरा मराठी आहे तुझं नाव. हा, आणि तू कितवीत आहेस?
पहिली.
पहिलीत आहेस. आणि मग तुला गाणं विणं येतं? म्हण ना गाणं कुठलं तरी.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजरा रे, आता तुझी पायी बीज देतो नाही, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
कधी मोर पाहिलाय तू? ते पहिला तर ना तुझ्या गाण्यासाठी टाळ्या. खूप खूप भारी म्हटलं तू गाणं.
आणि तू खूप गोड पण आहे. फक्त तुझे दात काय उंदरांनी खाऊन गेलेत, काय खाल्लंय, काय झालंय, हा काय झालंय माहिती नाही की चॉकलेट जास्त खाते? चॉकलेट खाते ना तू जास्त? मस्त हा, हुशार आहे तू. अभ्यास वगैरे करायचं, मस्त गाणे विणे म्हणायचे. हा, तर लहान मुलं पण इथं खूप भारी आहेत. एक मुलगा पण होता, तो ना कॅमेरा बघून पळून गेला. त्याला मगापासून म्हणतो इकडे रे, इकडे इकडे दिसतोय ते. नाव काय रे तुझं? लांबून सांग, लांबून लांबूनच सांग. कोण रे? चाललाय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की या गावातली एक दिग्गज व्यक्ती आहे जी सध्या हिंदी सिनेमासृष्टीमध्ये, मराठी सिनेमासृष्टीमध्ये आपलं नाव ना खूप मोठ्या लेवलवर गाजवतीये. आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या कोकणातलं नाव गाजवते. आणि ती व्यक्ती म्हणजे छाया कदम मॅम. आणि त्या याच गावच्या आहेत. आणि त्यांना नुकताच आता कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये रेड कार्पेटवर सुद्धा त्या गेलेल्या होत्या. त्यांची खूप चर्चा झाली होती. आणि लास्ट टाइम मी छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळी काम करत होतो तर माझ्या स्टुडिओमध्ये सुद्धा मॅम आलेल्या होत्या. आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं की अक्षय, मी धामापूरची आहे. तर मला खूप भारी वाटलं होतं. त्यांना मी सांगितलं होतं की मी कधी जर जाईल धामापूरला तर नक्की तुमच्या घरी जाऊन भेट देणार आहे. सो आत्ता मी त्यांच्या घरी आलोय. धामापूरमध्ये अगदी रस्त्यावर त्यांचं घर आहे आणि घरामध्ये त्यांचे फॅमिली मेंबर सुद्धा इथं राहतात. तर इकडे त्यांच्या वहिनी आहेत, त्यांना आपण थोडं बोलतं करूया, मॅम बद्दल विचारूया. मॅम, तुमचं नाव सांगा मला.
साक्षी कदम.
साक्षी कदम.
कदम.
अं, तुम्ही कधीपासून इथं राहता?
पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्षापासून राहता. आणि मॅम इकडे अं, कधीपासून इथं राहत नाहीत, म्हणजे मुंबई कधी शिफ्ट झाल्या?
हो. मुंबई माझ्या लग्नाच्या अगोदरपासून ते राहत होते.
अच्छा
हो हो, आई वडील पण त्यांच्या मुंबईलाच असायचे.
अच्छा. आणि त्यांची कामं तुम्ही सगळी बघता?
हो. सगळी बघितली आहे सगळी.
ओव्हरऑल तुमचं गाव आजकाल ना या मॅमचं गाव म्हणून असं ओळखलं जातं सगळ्या म्हणजे पंचक्रोशीमध्ये की छाया कदम मॅमचं गाव धामापूर आहे.
हो.
कसं वाटतं मग?
हो, खूप भारी वाटतं.
अच्छा.
हो.
आणि तुमचा काय व्यवसाय वगैरे आहे इकडे की काय शेती करता?
नाही, शेती वगैरे काही नाही.
अच्छा.
हो.
आणि मॅम कधी येतात इकडे?
मॅम येतात, महिन्यातून एकदा येतात, वेळ भेटला की येतात ते.
अच्छा अच्छा, बरं आहे.
हो.
म्हणजे आता पुढच्या महिन्यात येणार असं तुम्ही मगाशी सांगितलं होतं.
येणार येणार. हो हो, बोलले आहेत ते पुढच्या महिन्यात येणार.
तर मॅमला सांगा की एक रेडिओ मधला आरजे आला होता घरी, ज्यानं तुम्हाला सांगितलं होतं औरंगाबादमध्ये असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हं.
सो नक्की सांगा त्यांना.
हो हो हो.
तर मॅमच्या घरी भेट देऊन खूप भारी वाटलं. त्यांनी खूप चांगला पाहुणचार सुद्धा आमचा केलेला आहे. आता मी धामापूर गावच्या अजून एका प्रसिद्ध ठिकाणी उभा आहे. इकडे भगवती देवीचं मंदिर आहे आणि ही देवी या गावातली प्रसिद्ध आणि एकदम कुळ दैवत आहे इथलं. इकडे मागं तलाव आहे, हा धामापूर तलाव असं म्हणतात. आणि इथलं पाणी बऱ्यापैकी मालवणला आणि इथल्या आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये पिण्यासाठी वापरलं जातं. तर खूप मोठा तलाव आहे आणि मागे इकडे एक लाकडी पूल पण दिसतोय. सध्या बंद आहे तो, तिकडे आपण जाऊ शकत नाही, पण अप्रतिम दिसतोय एकदम. खूप छान व्ह्यू आहे इथला. बरेच लोक आता तिकडे आलेले आहेत संध्याकाळचं मस्त बसायला. सगळी ज्येष्ठ मंडळी बसले तिकडे आणि इकडे हे मंदिर आहे.
खूप छान मंदिर आहे. मोस्टली ही कोकणातली जी मंदिर आहेत ही अशी कौलारू असतात आणि मोठा असं गाभारा असतो. पुढे ॲक्च्युली सभामंडप असतं आणि आतमध्ये गाभारा असतो. इथून सुद्धा अं, देवीची मूर्ती दिसते डायरेक्ट. मी इथून उभा आहे ना, इथून दिसते. समोर एक प्रकारचा हा कळस उभा केलेला आहे आणि झाड आहे इथं मोठं पिंपळाचं झाड आहे. आतमध्ये पण जाऊया आपण, चला. तर ओव्हरऑल धामापूर हे गाव मी अख्खं एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छोटं गाव होतं आणि डोंगराच्या मध्ये वसलेलं हे गाव आहे. छोटी छोटी घरं होती, खूप कमी लोकसंख्या होती. तरी बऱ्यापैकी ठिकाणी मी गेलो आहे, बऱ्याच लोकांशी संवाद साधलेला आहे आणि शेवटी मी या भगवती देवीच्या मंदिरामध्ये आलेलो होतो आणि दर्शन मस्त घेतलं. मागे तलाव आहे, थोडा आता विसावा घेणार आहे आणि या व्लॉगचा जो काही अंत आहे म्हणजे शेवट आहे तो आता इथंच होणार आहे. सो धामापूर गाव फिरून मस्त मजा आली. अजून पुढची गाव पण मला एक्सप्लोअर करायचे आहेत. पुढच्या व्लॉगमध्ये अजून एक नवीन गाव तुमच्या भेटीला येत आहे विथ मी, यानी की आर जे अक्षय सोबत. तर अख्खा महाराष्ट्र दौरा आपण आता गाजवायचा आहे, त्यासाठी तुमच्या मदतीची मला गरज आहे. तर काय करायचं आहे, सिम्पल करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि शेवटपर्यंत बघत आलाय म्हणून तर आता लास्टपर्यंत आलाय तुम्ही. आणि हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. बुलेटवाला हे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा बुलेटवाला चॅनल. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care.